कोयना पाणलोट क्षेत्रात पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे कोयना धरणातील पाणीसाठा झपाट्याने वाढतो आहे. धरणात शहात्तर पॉईंट बावन्न टीएमसी पाणीसाठा झाला असून धरणातील पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी कोयना धरणातून सकाळी अकरा वाजता धरणाचे सहा वक्र दरवाजे उघडून तीन हजार चारशे तर पायथा विद्युतगृहातून दोन हजार शंभर असा एकूण पाच हजार पाचशे क्युसेक पाण्याचा विसर्ग कोयना नदीपात्रात करण्यात येतोय. दरम्यान धरणातून सोडण्यात येणाऱ्या पाण्यामुळे कोयना नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. गेल्या चोवीस तासात कोयना पाणलोट क्षेत्रातील कोयना एकशे तेवीस, नवजा एकशे सदुसष्ट तर महाबळेश्वर येथे एकशे ब्याण्णव मिलीलीटर मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. कोयना पाणलोट क्षेत्रात पडणाऱ्या पावसामुळे कोयना धरणात सध्या प्रति सेकंद पंचवीस हजार चारशे अठ्ठ्याहत्तर क्युसेक पाण्याची आवक होतीये. कोयना पाणलोट क्षेत्रात पडणारा पाऊस व धरणातील पाणीसाठा नियंत्रित करण्यासाठी धरणातून साडेपाच हजार क्युसेक विसर्ग कोयना नदीपात्रात करण्यात येतोय. एकशे पाच पॉईंट दोन पाच टीएमसी क्षमता असणाऱ्या कोयना धरणाचा पाणीसाठा शहात्तर पॉईंट पाच दोन टीएमसी झालाय. कोयना धरणाचे दरवाजे पंधरा ऑगस्ट नंतर उघडले जातात. मात्र यावर्षी मान्सून पावसाने वेळेआधीच सुरुवात केल्याने कोयना धरणाचा पाणीसाठा जून अखेर पन्नास टक्के झाला होता. त्यामुळे पंधरा जुलैला कोयना धरणातील पातळी वक्र दरवाजांना टेकल्याने कोयना धरण व्यवस्थापनाने धरणातनं पाणी सोडण्याचा निर्णय घेतला. सध्या कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रात उसंत घेतल्याने घेतलेल्या पावसाने पुन्हा मंगळवारी सकाळपासून जोरदार सुरुवात केल्याने धरणात येणाऱ्या पाण्याची आवक वाढली आहे. कोयना पाणलोट क्षेत्रात आज अखेर कोयना दोन हजार तीनशे पन्नास, नवजा दोन हजार दोनशे पस्तीस आणि महाबळेश्वर दोन हजार तीनशे अठरा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.